नमस्कार. विरोधातील लोकप्रतिनिधी आपल्या अतिवृष्टीच्या अनुदानाबाबत काही चुकीची माहिती, अर्धवट माहिती पसरवत आहेत. त्यामुळे वास्तव आपल्यासमोर मांडण्यासाठी आताचा हा फेसबुक लाईव्ह आहे. आपल्या महायुती सरकारने, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्राचा दौरा करून अतिवृष्टीच्या काळामध्ये जो शब्द दिला होता की अभूतपूर्व असं नुकसान झालंय आणि त्या अनुषंगाने आम्ही मदत करू, एसडीआरएफ एनडीआरएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊन, हे वास्तव जे आहे ते आपल्यासमोर येणं गरजेचं आहे. साधारण 20,000 कोटी एवढी रक्कम देण्याच्या बाबतीत ठरलं होतं. राज्य सरकारने केंद्राकडनं पैसे आले किंवा नाही आले तरीही मदत करायचं जाहीर केलं होतं. या मदतीमध्ये एसडीआरएफ एनडीआरएफची मदत तर आहेच आणि त्याच्या पलीकडे जाऊन रबीच्या हंगामाच्या अनुषंगाने बियाणासाठी आणि इतर बाबींसाठी, इतर निविष्ठांसाठी साधारण 10,000 रुपये हेक्टरी ही मदत करायचं देखील ठरलं होतं. तर ही अनुदानाची रक्कम अंदाजे 20,000 कोटीपेक्षा थोडी जास्त आहे. त्यापैकी 14,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली आहे. आता हे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आपल्या आपल्या जिल्ह्याची माहिती न घेता, किती हजार कोटी आलेत याची माहिती न घेता काही गोष्टी बोलतायत. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये किती पैसे येणं अपेक्षित होतं, एसडीआरएफ एनडीआरएफचे निकष आणि हे अधिकचे 10,000 आणि त्या तुलनेत किती पैसे आलेत हे समजून घ्यावं. 20,000 कोटीपैकी मी म्हटल्याप्रमाणे साधारण 14,000 कोटी रुपये हे वितरित झालेत आणि ज्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे 14,000 कोटी रुपये आलेले आहेत. त्यामुळे आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर सोलापूरमध्ये साधारण 1,600 कोटी रुपये येणं अपेक्षित आहे. त्यापैकी 1,200 कोटी रुपये हे प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेत. आता ई-केवायसी किंवा इतर काही कारणांमुळे इतर प्रक्रिया चालू आहे, पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 1,200 कोटी रुपये तिथे आलेत. लातूरच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर <clears throat> 1,100 कोटी <clears throat> येणं अपेक्षित आहे. त्यापैकी जवळजवळ 850-900 कोटी रुपये हे खात्यावरती प्रत्यक्षात जमा झालेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना आणि सर्वांनाच मला आवर्जून सांगायचंय की वास्तव हे आहे की पैसे खात्यावरती मोठ्या प्रमाणात जमा झालेत आणि एसडीआरएफ एनडीआरएफ किंवा केंद्र सरकारचा विषय जो आहे ती प्रक्रिया चालू आहे. ती प्रक्रिया किंवा केंद्राच्या पैशाचा विचार न करता, त्यासाठी न थांबता आपल्या राज्य सरकारने, आपल्या महायुती सरकारने पैसे जे आहेत ते उपलब्ध करून दिलेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्षात 14,000 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम ही खात्यावरती शेतकऱ्यांच्या जमा झाली आहे. त्यामुळे आपल्या महायुती सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आणि दोन्ही आपले उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब आणि पूर्ण मंत्रिमंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.